राम राम मंडळी, मी सुनील संजय नलवाड माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, हे कसं काय आहे माहिती आहे का तुम्हाला? हे चिमणीचा खोपा आहे. म्हणजे काल आपलं सोयाबीन गाळणं चालू होतं. आता हो का, हे सोयाबीन गाळून घेतलं आपण इथलं सात एकरमधलं. तर आठ एकर गेले आपलं स- स- अतिवृष्टीच्या पाण्यामध्ये आठ एकर आपलं वाहून गेले. तर दादाला म्हणलं मी, आता कोणी विळा ठेवते, कोणी काय ठेवते, तर आता मी विळ्याचं पाहिलं होतं. तर दादाला म्हणलं बा हे हे कशासाठी ठेवलं तुम्ही? तर आमच्या बाबांनी म्हणले बा चांगलं राहते म्हणले सोयाबीनला, काही होईना काही नाही, सोयाबीनची वाढ होत्या. आता मी दादाला काय म्हणू शकलो नाही, कारण की आता माणसा माहिती कसं राहते, काय ना काय जरी सनी चालू राहिली की माणूस थोडंफार अंधश्रद्धेच्या ह्याच्यामध्ये जातो. तर कोण कोण अंधश्र श्रद्धा बाळगते ते नक्की कॉमेंट करून सांगा. कसं आहे माहिती आहे का, माझा तर विश्वास नाही, माझा तर फक्त आपल्या मेहनतीवर विश्वास आहे, बाकीचं तर कोणावरच विश्वास विश्वास नाही. म्हणजे असले अंधश्रद्धा हे तसलं काय पाळत नाही आपण. तर आपण त्यांच्या भावना दुखायच्या नाही, त्यांनी जसं करायला तसं करू देत राहायचं, आहे की नाही. आता मी त्याला काय जास्त विचारलोच नाही, फक्त हे कशासाठी आणलं तर चांगलं राहते म्हणजे जरा, मी तेवढंच विचारलं फक्त, बरं बा म्हणलं ठेवून द्या. तर आपल्या सोयाबीनलाच माल नसल्यावर तर माल असं काय बी विळा ठेवा, काय पण ठेवा, थोडी होणार आहे आपला माल, जास्त थोडी होणार आहे. आता अतिवृष्टीच्या पाण्यामुळे थोडंफार नुकसान झालं तर हे ठेवल्यावर थोडी वाहणार आहे आपलं सोयाबीन ते, आहे की नाही. <laughs> तर काही तसलं काय बाळगू नका आणि जे आपले वडील ते ते करते त्याला करू द्या. म्हणजे ते हे कशाला ठेवायला त्यांच्या मागे किरकिरी लावू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.